एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हिमायतनगरात पावसाचा तांडव, घरात व शेतात पाणीच पाणी. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानंतर हिमायतनगर शहर व परिसरात दोन दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. शनिवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने अक्षरशः तांडव माजवला आहे. विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शहरातील रस्त्यांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने शेकडो घरांमध्ये पाणी शिरले असून गृह उपयोगी साहित्य भिजून नुकसान झाले आहे. अनेक नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागली आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे हजारो हेक्टर शेती जलमय झाली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गावोगावी नाल्यांना पूर आल्याने अनेक गावांचा शहराशी संपर्क तुटला आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवानंतर मध्यरात्रीपासून अवकाळी पावसाने नागरिकांना मोठ्या संकटात टाकले असून प्रशासनाकडून तातडीने मदतकार्य सुरू करण्याची मागणी होत आहे. हिमायतनगर शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूने नाल्यांचे बांधकाम केले गेले नसल्याने वार्ड क्रमांक चार नेहरू नगर आणि वार्ड क्रमांक सोळा मुर्तुजा नगर परिसरातील वस्तीत वरील पातळीवरून येणारे पावसाचे पाणी शिरले असून राष्ट्रीय महामार्गावर पाणीच पाणी होऊन अनेकांच्या घरात पाणी गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. हा प्रकार लक्षात घेता पावसाच्या पाण्यासाठी दोन्ही बाजूने बांधणे आवश्यक आहे.